खूप दिवस झाले आम्ही बाहेर असं हॉटेलमध्ये नाश्ता केला नव्हता. मग अचानक प्लॅन ठरला आणि मग आम्ही 5 जण निघालो नाश्ता करायला कोयना नगरमध्ये.
हे या नाही, काय खायचंय?
वडापाव किंवा भजी.
ओके.
गरम. पशादा बोलला की त्याला वडापाव भजी खायचं आहे. मग आम्ही इथे कोयना नगरच्या अगदी बस स्टँडला लागूनच श्री स्वामी समर्थ स्नॅक्स सेंटर आहे, तिथे आलो. म्हणलं गरमागरम आम्हाला वडापाव खायचा आहे. मग लगेच त्या काकांनी गरमागरम असे वडापाव तयार करून आम्हाला दिले. छान अशी वडापाव आणि त्यासोबत असणारी ही चटणी हे मिक्स करून खाल्ल्यावर असलं खतरनाक लागतंय, ऐका.
कसा आला?
गरम आहे, मारलो.
नाही, कसा आहे?
मस्त.
आमच्या पशादान तर असली खतरनाक प्रतिक्रिया दिली, तो एवढा गुंगमग्न झाला ना वडापाव खाण्यात, त्याला काही शब्द सुचेना, काय सांगू काय नाही. नंतर चहावर पण ताव तसाच मारला, चहामध्ये एवढा गुंतला की हा हा हा, बघा तुम्ही, हे बघा या.
कसा आहे चहा भैया?
वडापाव खाऊन झाल्यानंतर म्हणलं आता चहाचा आस्वाद घेऊया. चहा पण एक नंबर आहे आणि वडापाव म्हणाल तर एकदम क्वालिटी, तुम्ही पण टेस्ट करा. आणि आजच्या बिलाचा जो मानकरी आहे तो आहे शुभम. शुभमकडून आज आम्हाला छोटीशी वडापावची ट्रीट देण्यात आली. त्यानंतर आता जाता जाता शुभम बघा काय म्हणलाय. शुभम म्हणला फक्त सांगू नका कोणाला मी वडापाव दिलाय ते.
काय?
ऐका.
तुझ्या मित्राचा बर्थडे होता. होय, असं सांगायचं.
बिल येणं सांगायचं नाही आपण. अजिबात अजिबात नाही सांगायचं. वडापाव येणं.
होय, हे नाही, शिवूनच पैसे.